वतीने एवढं सांगू इच्छितो की आज जो जो इथे आपण सगळे कामगार आम्ही जमलेलो आहोत आणि तुम्ही पत्रकार बंधूंनी वेळ काढून इथे उपस्थित दर्शवलेले आहे, त्या अनुषंगाने एवढं सांगू इच्छितो की ही जी प्रॉपर्टी आमची जी खरेदी विक्री झालेली आहे त्यामध्ये सुद्धा तफावत असून सुद्धा आम्हाला जो समापक न्यायालयाने दिलेला पत्रकानुसार रक्कम आम्हाला मिळाली नाही, तरी आम्ही या आठ दिवसामध्ये आंदोलन करण्याच्या पवित्रात आहोत. परंतु आम्ही हा आंदोलन करण्याची वेळ का आली? गेली बारा वर्ष हा कारखाना बंद असून सुद्धा इथले स्थानिक आमदार कोणत्याही पद्धतीचं आमच्याकडे लक्ष घालले नाही की आम्ही इथले स्थानिक मतदारही आहोत, आम्ही फक्त कामगार नाही तर आम्ही इथले स्थानिक मतदार आहोत. त्या विधानसभा मतदार कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार माननीय महेंद्रजी सोडूर थोरवे साहेब यांनी यामध्ये लक्ष घालून हा लवकर लवकर प्रश्न मार्गी लावला पाहिजे होता, परंतु तिथे कुठे दिरंगाई झाली आणि कामगारांचा उद्रेक झाला, त्यामुळे आज हे कामगार इथे जमलेले आहेत. तुम्हाला एक अजून एक विशेष गोष्ट अशी सांगा सांगू इच्छितो की आम्हाला प्रत्येक वेळेला कामगारांना जुळवाजुळवीची कामं या व्यवस्थापनाने केली, त्यामुळं आज कामगार हवालदिल झालेला आहे. आमच्या कंपनीमध्ये कार्यरत असणारे दोनशे कामगारांपैकी एकोणीस कामगार हे हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू पावले. काही काहींना पक्षाघात लकवा झाला आणि अशा पद्धतीने कामगार मृत्यू झाल्यानंतर सुद्धा त्यांच्या वारसांना कोणत्याही पद्धतीची सहानुभूती किंवा पैशाची मदत, आर्थिक मदत कोणी कुठल्या व्यवस्थापनाने किंवा कोणी केली नाही. परंतु तो कामगार मृत्यू पावण्याची कारणं कोणी शोधली नाहीत की बाबा याच्या मुलाची लग्न पुढे कशी होतील, त्यांच्या मुलाची आज लग्न थकलेली आहे, त्यांच्या मुलांचं शिक्षण त्यापासून वंचित आहेत. आज ते जर पैसे त्यांना मिळाले असते तर त्या शिक्षणा पैशामधून मुलांचे शिक्षण झाले असते, त्यांच्या मुलीचे लग्न झाले असती, त्यांच्या उदरनिर्वाह साधन बनलं असतं. आज आम्ही तुम्हाला या पत्रकाराच्या माध्यमातून एक संदेश देऊ इच्छितो की पुन्हा एकदा आमदारांना ही संधी आहे की त्यांनी या लवकर लवकर या अधिवेशनामध्ये आमचा मुद्दा उपस्थित करून आमच्या कामगारांना दोनशे कुटुंबांना न्याय मिळवून द्यायची भूमिका बजावावी, अन्यथा पुढील आठ दिवसामध्ये आम्ही आमच्या पद्धतीचा आंदोलन करण्याची आमची तयारी सुरू झालेली आहे.
मी बोलतो.